थांब बाळा, तुझ्या जीवनातील संकटेही तात्पुरती आहेत. तुझे अश्रू थांबतील आणि सुखाच्या वाटा तुझ्यासाठी मोकळ्या होतील. फक्त माझ्यावर विश्वास ठेवून प्रार्थना कर. माझ्यावर विश्वास असेल तर होय स्वामी असे टाईप कर. धीर धर बाळा, विश्वाच्या कृपेने तुमच्या बँक खात्यात धनवृद्धी होईल. तुम्हाला तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त आर्थिक संधी मिळतील. तुमचा विश्वास आणि प्रामाणिक प्रयत्न हेच यशाचं गमक आहे बाळा. तुला माझे आशीर्वाद हवे असतील तर आत्ताच या व्हिडिओला लाईक कर माझ्या बाळा. समोरील संदेश हा तुझ्यासाठीच आहे बाळा. समोरील एक मिनिट हा तुझ्यासाठी खूप महत्वाचा आहे. तुझं जीवन हे मी पाहत आहे बाळा. तुला फक्त एक गोष्ट करायची आहे. तू फक्त माझ्यावर श्रद्धा ठेव. तुझा प्रत्येक अडथळा हा क्षणात पार होईल. तुमच्या नियतीचा मार्ग वेगळा वाटत असला तरीही काळजी करू नका, चिंता करू नका. मी स्वामी समर्थ तुमच्या श्रमाचं फळ नक्कीच देणार. विश्वास असेल तर होय स्वामी असे टाईप करा. बाळा, तुमच्या आयुष्यात येणाऱ्या संकटांना एक संधी म्हणून पहा. मी तुमच्या सोबत आहे. तुमचं धैर्य आणि श्रद्धा हेच तुम्हाला यशापर्यंत पोहोचवील. बाळा, तुमच्या आयुष्याला मी समृद्ध करीन. तुमचं हृदय आणि मन शांत होईल. आनंद, समाधान आणि आर्थिक स्थिरता याची अनुभूती तुम्हाला लवकरच येईल. तुमच्या जीवनात मोठा बदल घडणार आहे. विश्वाचा भाग म्हणून तुमचं जीवन एका मोठ्या सकारात्मक दिशेने वळणार आहे. हा बदल अविश्वसनीय असेल. तुम्ही फक्त विश्वासाने पुढे जा. माझे आशीर्वाद तुमच्या कायम सोबत आहेत. अशक्यही शक्य करतील स्वामी असे टाईप करा. माझं नाव घ्या, ध्यानधारणा करा आणि इतरांना मदत करा. हेच तुम्हाला सर्वांगीण उन्नतीच्या दिशेने नेईल. तुमच्या पुढील 7 दिवसात तुमचे नशीब पूर्णपणे बदलेल. तुमचे बँक खाते आणि तुमचे मन आनंदाने भरून जाईल. तुमच्या आयुष्यात मला सर्वोच्च स्थान द्या.
मी तुमचं जीवन आनंद, शांतता आणि समृद्धीने भरून टाकेन. माझ्यावर श्रद्धा ठेवा, संकटही तात्पुरतीच असतात. माझे नामस्मरण करा आणि दिवसातील काही क्षण माझ्यासोबत घालवा. अर्पण करा, दान आणि सेवा करा, ध्यानधारणा आणि चांगल्या विचारांवर लक्ष केंद्रित करा. माझ्यावर विश्वास ठेवून हा व्हिडिओ 5 जणांना शेअर करा. व्हिडिओला लाईक करून हे चॅनल सबस्क्राईब करा. माझे आशीर्वाद सदैव तुमच्या सोबत राहतील. माझ्यावर विश्वास असेल तर या चॅनलवरील स्वामी चरित्र सारामृत संपूर्ण श्रवण करा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. शिवशंकर शंभो.